An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मतदानाच्या चौथ्या दिवसाआधी काँग्रेसच्या बंडखोर महिला नेत्यांचे पक्षातून निलंबन. विधानसभा निवडणुकीत पक्षशिस्तीचा भंग केल्याप्रकरणी काँग्रेसने सांगली मतदारसंघातील बंडखोर उमेदवार जयश्री मदन पाटील यांच्यावर शनिवारी निलंबनाची कारवाई केली. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला 4 दिवस शिल्लक असताना ही कारवाई झाली. पाटील यांना पक्षातून 6 वर्षासाठी निलंबित करण्यात आले. काँग्रेसने सांगली विधानसभा मतदारसंघातून जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना अधिकृत उमेदवारी दिली. पृथ्वीराज पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करत जयश्री पाटील यांनी बंड केले. उमेदवारी मागे घ्यावी म्हणून काँग्रेसने जयश्री पाटील यांची मनधरणी केली. मात्र त्या निवडणूक लढण्यावर ठाम राहिल्याने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज जयश्री पाटील यांच्यावर कारवाई केली. काँग्रेसने यापूर्वी विधानसभा निवडणुकीतील 28 बंडखोरांवर कारवाई करत त्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत